प्रभाग क्रमांक 18 मध्ये भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची बैठक. विकासाला प्राधान्य देण्याचे उमेदवारांचे आवाहन. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 18 मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री शैलेश पवार, बिस्मिल्ला अझीज शेख, सौ वैशाली राजू गवळी आणि गाथा रोहित जगदाळे यांच्या प्रचारार्थ प्रभागात जाहीर बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उमेदवारांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधत आपले मनोगत व्यक्त केले. या भागात पूर्वी मूलभूत सुविधांचा अभाव होता. रस्ते, पाणी पुरवठा यासारख्या सुविधा उपलब्ध नव्हत्या. आज त्या सुविधा झाल्या आहेत, त्या आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या निधीतून झाल्या आहेत. बैठकीदरम्यान नागरिकांनी विविध समस्या आमदार गाडगीळ यांच्यासमोर मांडल्या. प्रभागातील सर्व प्रश्नांवर सकारात्मक निर्णय घेण्यात येईल, असे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी स्पष्ट केले. यावेळी भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. मोठ्या संख्येनं नागरिक या बैठकीला उपस्थित होते.
हो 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 मामा, दादा मामा, दादा मामा, 2 मिनिटं या. आपले भावी नगरसेवकांचं इथं आगमन होत आहे, तरी सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. शैलेश भाऊ पवार, वैशालीताई गवळी, गाथाताई काळे आणि बिस्मिल्लाताई शेख या चिन्हाला बटन दाबून भरघोस मताने यांना विजयी करायचं आहे. आज हे येथील दादांच्या काही फंडातून पूर्ण कामं झालेलीच आहेत, पण आपला कळकळीचा विषय जो आहे तो आपल्या जागेचा विषय आहे. येथे आज रोजी 123 प्लॉटधारक प्रत्येक ठिकाणी अर्ज देऊन ठेवला आहे की यांच्या कोणत्याही नोंदी होऊ नयेत आणि त्या नोंदी होण्यासाठी प्रत्येक ठिकाणी आपण काहीतरी कारण काढून आपल्याला माघार घ्यावं लागते. तर हा विषय आपण दादांच्याकडे नेला आहे.
परिस्थिती अशी आहे की गणपती पंचायत संस्था प्रांताला तहसीलदारांना हाताशी धरून आठ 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 लोकांना नोटीस काढतात.
नमस्कार, मी बिस्मिल्ला अजीज शेख, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे. माझं ब गट आहे. त्यांनी येत्या 15 तारखेला आपण सगळ्यांनीही भाजप जनता पार्टीलाही निवडून द्यावे अशी विनंती करते.
माझं नाव वैशाली राजू गवळी, हनुमान नगर. तर आम्हाला भारतीय जनता पक्षाकडून चारही उमेदवार मिळाले आहेत. आज आम्ही तिघी बहिणी घेऊन आमच्या भावाला खांद्याला खांदा लावून आम्ही घेऊन चालले महानगरपालिकेमध्ये. तर सर्वांनी आम्हाला चारही उमेदवारांना निवडून तुम्ही द्यायला पाहिजे. आणि एक सांगतो, कोण तुम्हाला काय सांगल, पैसे घ्या, अडके घ्या, कुणाचं काही ऐकू नका, कुणाला घाबरू नका आणि आम्हाला मतदान करून आमच्याकडनं कामं तुम्हाला करून घ्यायची आहेत. आणि आम्ही कामंही 100% करणार, करणार नाही असं नाही. तुमच्या समस्या आहेत त्या आमच्या समस्या आहेत.
नमस्कार सर्वांना, माझा जय भीम आणि जय शिवराय. माझं नाव गाथा रोहित जगदाळे आहे. येणाऱ्या ज्या 15 तारखेला म्हणजे 2026 रोजी जी निवडणूक होणार आहे त्यामध्ये आम्ही चौघजणही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून इथं तुमच्यासमोर आलो आहोत. तर सगळ्यांनी आम्हाला साथ द्यावी. आपण सगळेजण दादांकडे मागण्या करतोय की आम्हाला तुम्ही म्हणजे आमचे जे म्हणणं आहे ते तुम्ही पूर्ण करा. तर दादांचा हात बळकट करण्यासाठी तुम्हाला भारतीय जनता पार्टीला आपल्याकडून महानगरपालिकेमध्ये पाठवावं लागेल. तर दादांचे हात बळकट करण्यासाठी सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीला म्हणजेच कमळ चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा.
या प्रभागामध्ये विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढणार आहोत, तुमच्यासाठी लढणार आहोत. आपला पूर्णपणे प्रभाग हा गुंटेवारी भाग आहे, विस्तारित भाग आहे. गेली 10 वर्ष झालं या प्रभागातले नगरसेवकांनी कोणतंही काम ठोस केलेलं नाही आणि म्हणून भारतीय जनता पार्टीनं 3 लाडक्या बहिणींना घेऊन मला एकट्या भावालाही जबाबदारी दिलेली आहे. आमदारांच्या विश्वासावर, दादांच्या विश्वासावर हे आम्ही मोठं धाडस करून या प्रस्थापितांच्या विरोधात लढतोय.
18मधल्या आनंद शांती पार्कमधील उमेदवार शैलेश पवार, गाथाताई जगदाळे, वैशालीताई गवळी, बिस्मिल्लाताई शेख आणि सर्व भागातील बंधू भगिनींनो, 2014 साली मी जेव्हा आमदार झालो त्यानंतर एक वर्षाने 2015मध्ये या शामरावनगराचा मी एक दौरा केला. जवळ 3 तास मी शामरावनगरमध्ये पायी फिरलो, संबंध भागाचा मी दौरा करून तिथली पाहणी केली. इतकी दयनीय अवस्था त्या ठिकाणी होती की मी संध्याकाळी 5ला पहिल्या डंपरचा नारळ फोडला. 15 दिवसामध्ये 300 डंपर मुरुबी टाकला आणि पहिले रस्ते हे डांबरीकरण आपलं मुरुबीकरण करून घेतले. त्याच्या पुढच्या वर्षी त्या रस्त्यावर डांबरीकरण केलं. आज शामरावनगरचे प्रत्येक रस्ते असतील तर ते डांबरी रस्ते झालेले आहेत आणि त्या रस्त्यावर आज लोक जाऊन खरोखर काही 2-3 ठिकाणी फक्त राहिले, ती आता कामं या पुढच्या काळात पूर्ण होईल. हे पण रस्ते केले मी आणि त्याच्या श्रेय कोणतं वेगळंच घेते असं व्हायला लागलं आहे. तर तसं न करता जो काम करतो ते मागं उभं राहावा. माझ्यासारखंच हे चारही उमेदवार हे काम करतील ह्याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि त्यांच्या कामाचा लेखाजोखा याच्यापुढे आम्ही प्रत्येक वर्षी तपासणार आहे. आपण त्यांना काय आश्वासन लोकांनी दिलं होतं, त्यातली किती कामं झाली, कुठली राहिली, पुढच्या 4 वर्षाच्या काळामध्ये कुठली पूर्ण करायची याचा लेखाजोखा आम्ही घेणार आहे. तेव्हा या नागात मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की या चौघांना भरघोस मतांनी निवडून देऊन महापालिकेत पाठवा आणि आमची सत्ता बळकट करा आणि आपल्या प्रभागाचा विकास करून घ्यावा एवढी आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.